साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाढ्य भारताचे भविष्य.
नाही. तुम्ही कधी पण शामगावमध्ये जाऊन विचारा. गावातल्या लोकांनी भेटाय बोलवलं, हे भेटाय गेले आणि तिथं सांगितलं, मी तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, ज्यांनी पाणी देतील त्यांच्याकडून घ्या. 25 वर्षाचा आमदार असे म्हणतात. लोक आमच्याकडे आले. आदरणीय उपमुख्यमंत्री कराडला आले होते. मी होतो, वेताळ साहेब होते. त्या ठिकाणी आम्ही कानावर घातलं, उपोषणात माणसं मरायला नाही पाहिजेत म्हणून आमदार जयकुमार गोरेंना बोलवून घेतलं. त्यांच्या हस्ते सरबत देऊन त्या ठिकाणी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडताना त्यांनी शब्द दिला की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या शामगावचा पाण्याचा प्रश्न मिटला असेल. मी आज नवजीनाथाच्या साक्षीनं सांगतो, किवळमध्ये जाहीर सांगतो, गेल्या 24 तारखेला या भारतीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी किवळच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, तसं पत्र त्या ठिकाणी शामगावला दिलं. पत्र शामगावला दिलं. किती दिवसात प्रश्न मिळाला? एक वर्षभर लागलं ना. आणि आमच्या हणबरवाडी धनगरवाडीला किती वर्ष लागले? किती वर्ष लागले? ही कामातला फरक आहे. आणि नेताही कामावर का केवळचे लोक आम्हाला कामं मागतात हो? का केवळचे कार्यकर्ते येऊन आम्हाला रस्ते मागतात, बंधारे मागतात का? कोण आहे मी? कोण इथं बसलेलं आहे का आमदार खासदार? कोणीही नाही. तरी आम्ही शासनाच्या तिजोरीत हात घालून या किवळच्या विकासाला पैसा खेचून आणतो आणि तो आणला, तो दाखवला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला बदल करावा लागेल, आपल्याला परिवर्तन करावं लागेल. इथं माझ्या सगळ्या माता भगिनी आले.
आज एवढ्या संख्येनं तुम्ही आला. त्या देशाच्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावर ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी पहिला निर्णय तुमच्यासाठी घेतला, माझ्या माता भगिनींसाठी घेतला. कुठला निर्णय आहे का लक्षात?
पहिली गॅसची घेतली.
पहिला निर्णय घेतला की माझी माता भगिनी या
चुलीवर जेवण बनवणे म्हणून.
किवळ सारख्या खेडेगावामध्ये अनेक भारतात खेडे, अशा खेडेगावात माझ्या माता भगिनी राहायच्या. कधीही आपण कधीही बघा, आठवा 10 वर्षापूर्वी या ठिकाणी माझ्या माता भगिनी रात्र व्हायची वेळ बघायची, अंधार पडायची वेळ बघायची, पोट साफ होत नव्हतं, पोटामध्ये आजार व्हायचे, काही माझ्या माता भगिनी मृत्युमुखी पडल्या. म्हणून प्रधानमंत्र्यांनी निर्णय घेतला, शौचालयाचा निर्णय घेतला. आज 10 वर्ष झाली निर्णय घेऊन पहिला निर्णय घेतला. मला सांगा, किवळमध्येच बघा, किवळमध्ये बघा, प्रत्येक घरामध्ये शौचालय, प्रत्येक घरात. आता माझी माता भगिनी उघड्यावर कुठेही जात. हे परिवर्तन आहे 10 वर्ष. ताई, तुमच्यासाठी दुसरा निर्णय घेतला. कुठला निर्णय घेतला? आठवा, आठवा, उज्ज्वल योजना. मला एक विचारायचं, इथे सगळे किवळकर बसले, आमच्या ताई पण बसले. किवळमध्ये चुलीवर चपाती कोण करतात? इथं इतक्या बसल्यात चपाती करणार आहे. भाषण सोड, आपण बोलूया. चुलीवर किवळमध्ये कोण चपाती करत? करत असलं तर एक हातवर कर. ताई, विचार करण्यासारखी गोष्ट. 10 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शपथ घेतली की माझ्या खेडेगावातल्या माता भगिनी, माझ्या महिला चुली पुढे फुकारी हातात घेऊन फू फू करून त्या ठिकाणी जाळ घालायची, आग पेटवायच्या आणि त्यावेळी सगळा धूर फुफ्फुसात जायचा, फुफ्फुस निकामी व्हायचं. कित्येक महिलांना टीबी झाला. म्हणून प्रधानमंत्र्यांनी योजना आणली, उज्ज्वला गॅस योजना. आज किवळमध्ये तुमच्या घरात कोण करतं का चुलीवर चपाती? नाही ना? आज किवळमध्ये एकही महिला चूल वापरत नाही. केवढं मोठं परिवर्तन आहे, केवढं मोठं परिवर्तन आहे माझ्या माता भगिनीसाठी.
आमच्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे, हा देश बलशाली झाला पाहिजे, बलदंड झाला पाहिजे, शक्तिमान झाला पाहिजे. देश देश म्हणजे काय? देश म्हणजे काय? देशात राहणारी व्यक्ती बलदंड झाली पाहिजे, शक्तिशाली झाली पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी तिसरी योजना आणली, मातृवंदना योजना. बाळ गर्भात असताना त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, आपल्या आशा सेविका आमच्या ताईला लगेच भेटतायत, लगेच गोळ्या चालू करतात, लगेच खुराक चालू करतात. या देशात जन्माला येणारा प्रत्येक मुलगा मुलगी जरूर आई बापाची आहे, पण त्याच्या हक्क ती संपत्ती या देशाची आहे. म्हणून प्रत्येक जन्माला येणारा बालक सदृढ जन्माला आला पाहिजे, म्हणून मातृवंदना दिली. ताई, तुम्हाला सांगतो, गेल्या एका वर्षात 67 कोटी रुपये मातृवंदना योजनेवर खर्च झाले. 67 कोटी एकट्या जिल्ह्यात. हे सगळ्या योजना केंद्र सरकारनं तुम्हाला दिल्या. मी अगोदर महिलांचं संपवतो, मग इकडे येतो. राज्य सरकारनं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी पहिली योजना तुम्हाला दिली. कुठली योजना दिली? केंद्राने नाही, राज्याने. लाडकी बहीण आता दिली. 2.5 वर्षापूर्वी कुणा कोणाला एसटी मध्ये अर्ध तिकीट मिळालं? ऐकताय ना? किती जणी गेल्या एसटी? जर हातवर करा. बघा, जवळजवळ सगळ्याच आहे. ताई, तुम्हाला एसटी मध्ये अर्ध तिकीट दिले. त्यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे म्हणजे पेपर काढून वाचा, 2.5 वर्षापूर्वी की महिलांना अर्ध तिकीट दिलं. ही पहिली एसटी गाळात आहे, खड्ड्यात आहे, ही मोठ्या डबऱ्यात आहे. पण ताई, तुम्हाला तिकीट दिलं अर्ध, तुम्ही फिरायला लागला, फिरताना नवऱ्याला बरोबर नेलं, मुलाला बरोबर नेलं, भावाला बरोबर नेलं आणि प्रवासी वाढले. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की कधी नव्हे ते 20 वर्षात एसटी महामंडळ तुमच्या कृपा आशीर्वादानं नफ्यात आलं ताई, नफ्यात आलं तुमच्या आशीर्वादानं. हे भाजपा सरकार केंद्रातला सुद्धा राज्यातला सुद्धा महिलांना देवी म्हणतो, महिलांचा आदर करतो. आता उद्यापासून दुर्गोत्सव चालू, नवरात्री चालू, 9 दिवस आपण महिलेला देवीच्या रूपामध्ये 9 अवतारामध्ये पूजत असतो. हे भाजप सरकार, हे राज्यातलं महायुती सरकार करत. परवा तुमच्यासाठी दुसरी योजना आणली. केवळ गाव आपल्या शेतकऱ्यांचं गाव आहे ना, शेतकऱ्यांचं आहे ना केवळ, असतील 2-4 उद्योगपती.
केवळ गावातल्या किती महिला डॉक्टर आहेत, किती शेतकऱ्यांच्या पुरी माझ्या इंजिनियर आहेत, किती वकील आहेत, किती शास्त्रज्ञ आहेत, किती वैज्ञानिक आहेत. आहे का इथं बसलेली कोणाची मुलगी? तुमची कोणाची मुलगी आहे? नाही केली डॉक्टर, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ? का नाही केली? का नाही केली? मुलीला शिकायची इच्छा नाही. ग्रॅज्युएट झालं की आपण म्हणतो चला आता लय शिकली, इथं लग्न लावून टाकू. का म्हणतो माहित आहे? शेतकरी आपण आहे. शेतकरीच्या आई बापांना वाटतं, मुलीच्या आई बापाला वाटतं माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, वकील झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे. पण शिकवायच्या वेळी ज्यावेळी खिशात हात घालतो त्यावेळी पैसा नसतो, मुलीला शिकवू शकत नाही. म्हणून या महाराष्ट्र सरकारच्या एकनाथ शिंदे सरकार, फडणवीस सरकारने योजना आणली. आता इथल्या माझ्या किवळमधल्या कुठल्याही शेतकरीच्या मुलीला इथून शाळा सोडायची गरज नाही. इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं, शाळा सोडायची गरज नाही. त्या मुलीचं उच्च शिक्षणाचं सगळे पैसे, सगळी फी आता महाराष्ट्र सरकार भरणार आहे. आता तुम्हाला फी भरायची गरज नाही, तुम्हाला फी भरायची गरज नाही. एवढं सगळं तुमच्यासाठी कर. आणि परवा एक योजना आणली, त्या सगळ्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला. लाडक्या बहिणीचा कोणा कोणाला पैसे मिळाले? मोठा हातवर करा का? माझ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रति महिना या ठिकाणी भाऊबीज दिली. आजच आनंदाची गोष्ट सांगतो, जुलै ऑगस्ट पैसे मिळाले, मिळालेत ना? जुलै ऑगस्ट 3000 रुपये मिळाले. आता तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, नोव्हेंबर पर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत भाऊबीज म्हणून. दिवाळीच्या अगोदर जवळजवळ 7,500 रुपये. किती? 7,500 रुपये. आता या लाडक्या बहिणीने तुम्हाला एवढं दिलं, मग या लाडक्या बहिणीने परत ही सरकार आणलं पाहिजे का नको आणलं पाहिजे? आणणार का नक्की? हे सरकार तुम्ही परत आणणार का नाही आणणार? मोठ्यानं बोला की. किती पैसे मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे? महिन्याला 1500, वर्षाला किती?
18,000. हे सरकार 5 वर्ष, म्हणजे 5 वर्षाची मुदत असती सरकारची. निवडणुका आल्या, 5 वर्ष पैसे मिळणार आहेत. किती झालं 5 वर्ष? 18 पंचे 90,000. केवळ मधल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे आलं, ते सगळ्या केवळ मध्ये बाबा आम्हाला पैसे आलं, पैसे आलं, पैसे आलं, सगळ्या ह्यानी कळलं. तर ताई, ह्यांना पैसे आले तुम्हाला कधी कळले का? ह्यांना पैसे आले तुम्हाला कधी कळले का? नाहीत कळले. ह्यांना पण पैसे आले. मोदींचे पैसे कुणा कुणाला आले बघा, किती रुपये आले माहिती आहे का? आजपर्यंत यांना 38,000 रुपये आले. सांगितलं का कधी? तुमच्याकडे 1500 रुपये आले की पोरगा म्हणतो आहे जरा 500 रुपये दे का? देऊ नका कुणाला, तुमच्यासाठी वापरा. कधी तुमच्या खात्यावर कुणी 3,000 रुपये टाकले नाही कधी, मला माहित आहे. मी सुद्धा माझ्या बायकोच्या नावावर कधी 3,000 पाठवलं नाही. असं दिलं असतील पण खात्यावर नाही. खात्यावर मिळालं तर आनंदच वेगळा. कोण एजंट नाही, दलाल नाही, कोण नाही, थेट पैसे अकाउंट मध्ये. आणि अकाउंट कुणी उघडली तुमची? पंतप्रधानांनी जनधन खाती उघडली शून्य पैशामध्ये. मोदींना माहित होतं आमच्या महिला बँकाशी जोडल्या पाहिजे. यांना मिळाले 38,000, बरोबर ना? हिशोब आहे का नाही? काल परवा एक योजना काढली तुमच्यासाठी, जे दूधवाले उत्पादक त्यांना 7 रुपये अनुदान द्यायचं ठरलं, त्याचा केवळला खूप फायदा होणार. दुसरी योजना दिली तुम्हाला. शेतकऱ्यांसाठी दुसरी योजना दिली. कुठली योजना? काय दिलं महाराष्ट्र सरकारनं तुम्हाला? केवळकरांना काय दिलं? बघा, ध्यानात ठेवत नाही तुम्ही, बोलत नाही. लाईट बिल माफ नाही केलं तुमचं? किती होतं लाईट बिल? एका तरी गाड्यानं सांगा कुणी. 1 लाख. 1 लाख माफ झालं. अजून एकट्याच माफ झालं. केवळ मध्ये आता 3.5 कोटी रुपयाचं लाईट बिल माफ झालं. किती?
3.5 कोटी रुपये केवळ मधला माझ्या शेतकऱ्यांचा. या ठिकाणी वायरमन कधी पण यायचा आणि भीती असायची माझी मोटर कट करत. आम्हाला दत्ता साळुंके फोन करणार, दादा म्हणणार इथली डीपी जळली. त्या डीपी वरचं येणं बाकी होतं 22 लाख रुपये. किती? पण आम्ही तसंच अधिकाऱ्यांना दम देऊन ती डीपी बसवायला लावायचो. पण आता कुठलाही वायरमन हात लावा येणार नाही. तुमचं लाईट बिल मोफत मोफत तुम्हाला आता इथून पुढं मोटारीना वीज मिळणार. आपल्याला दिवसाची 8 तास वीज पुढल्या 5 वर्षासाठी घ्यायची. नुसतं मोदींचं पैसे नाही, तर तुम्हाला सुद्धा पुढल्या 5 वर्षात मोदींचं 30,000 रुपये येणार आहेत. आणि राज्य सरकारचं पण येतात ना, 6,000 मोदीचं आणि 6,000 राज्य, ते 30,000 एकाला लाभार्थ्याला 60,000 आणि माझ्या ताईला 90,000. एका घरात 2 ताई आणि एका घरात 2 खातेदार, हिशोब करा. आणि 3.5 कोटी रुपये लाईट बिल माफ झालं. हे सगळं मिळणार आहे. हे महायुतीच्या सरकारने सगळं दिलं. इथं अंगणवाडी ताई कोण आहे का? सेविका, अंगणवाडी सेविका. अरे वा, पेढं वाटलं का नाही? किती पगार झाला? डबल बेनिफिट आहे लाडक्या ताईचं पण, आणि त्यांना 15,000 पगार झाला. अंगणवाडी सेविकांना 8,000 झाला. माझ्या पोलीस पाटलाला 15,000 झाला. तुम्हाला अर्ध तिकीट दिलं, ती कंडक्टर ड्रायव्हर रुसलं, त्यांना पण सरसकट 5,000 वाढवून दिलं. कोतवालाला पैसे वाढवून दिलं. एक खटक मग माझ्या माता भगिनी असू द्या, युवक वर्ग असू द्या, शेतकरी असू द्या, सगळ्यांना या सरकारनं दिलेलं आहे. हे सरकार सगळ्यांचं सरकार आहे. सरकार आपलं सरकार आहे, तुमचं आमचं सरकार आहे. या योजना आपल्याला हेच सरकार चालू ठेवू शकत. इथं जर दुसरं सरकार आलं तर या योजना चालू ठेवेल का? मग काय करायला लागेल आपल्याला? जरा मोठ्यानं बोला. हे सरकार आणायला लागेल ना. केवळकरांना माझी विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं मतदान करा की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मी खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळी किवळकरांनी मोठी किमया केली. या ठिकाणी आमचे नेते छत्रपती उदयनराजेंना तुम्ही खासदार केलं, त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, हितं परिवर्तन केलं, म्हणून देशात प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी शपथ घेतली.
आता या सगळ्या योजना चालू ठेवायच्या. नंतर आमच्या दीपालीताई काय म्हणल्या, कोणतरी येते अर्धा किलो चिकन देते मला मत द्या म्हणते, कोणतरी येते 1000 रुपये देतो मला मत द्या म्हणते, कोणतरी येते भावनिक नातं जोडतंय मला मत द्या म्हणते. आता 1 किलो चिकन महत्वाचं का 90,000 महत्वाचं? 1 किलो चिकन महत्वाचं का तुम्हाला मिळणार 60,000 महत्वाचं? तुम्हाला मिळालेली मोफत लाईट महत्वाचं, तुम्हाला मिळालेलं माफ झालेलं लाईट बिल महत्वाचं, 1 रुपये मध्ये 5,000 रुपये सोयाबीनचं अनुदान मिळणार ते महत्वाचं. महत्वाचं काय हे कुठंतरी विचार करायची गरज आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या घरातला पोरगा आमदार करा. तुम्हाला जो आवडेल, जो तुमचा पाया पडून काम करेल त्या कार्यकर्त्याला आमदार केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मदत केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कमळ चिन्हावर आमदार केला पाहिजे. महायुतीचं सरकार आणताना कराड उत्तर मधला ना करताना निष्क्रिय आमदार तुम्हाला बदलावा लागल, तुम्हाला बदलावं लागल. त्यात किवळकरांनी सिंहाचा वाटा उचलावा लागल. एकट्या धैर्यशील कदमाचं काम नाही, कुणाचंच एकट्याचं काम नाही आमदार बदलणं. त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. एवढं मला सरकारनं दिलंय, एवढं कोणी दिलं नाही, ते सरकार परत आणायचं आहे. आणि ते परत आणताना इथला आमदार बदलायचा आहे, इथं परिवर्तन करायचं आहे, इथं क्रांती करायची आहे, इथं बदल करायचा आहे. त्यासाठीची आज ही परिवर्तन यात्रा तुमच्या गावात आलेली आहे, तेवढ्यासाठी आली. हे आम्ही का सांगतो, का सांगतोय? आम्ही केलंय, तुमच्यासाठी केलंय, तुमच्या पायाला हात लावून केलं. हे आमचा दत्ता साळुंके उभा राहा, उठ इकडे मध्ये मध्ये. किती काम केले माहिती आहे ना? साधा पोरगा गरिबीतला, काय येणार घरी अन्न पण भाकरी पण नाही चढली. काम किती केलंय? उज्ज्वला गॅस योजनेचं या गावात 300 लाभार्थी केले, 300 लाभार्थी. काय म्हणा? बांधकाम कामगार योजना गेली 5 वर्ष करतोय. वेगवेगळ्या 2,500 वेळा या गावातले फॉर्म भरले, 2,500 वेळा 5 वर्षात. 2,500 भांडी वाटले, 2,500 पेट्या वाटले. शैक्षणिक मध्ये त्यांना जवळजवळ 5 लाख रुपये शैक्षणिकचं अनुदान दिलेलं, शैक्षणिकचं अनुदान दिलं 5 लाख रुपये. आमचा छोटा आमदार आहे, काय दिले हो त्यांनी? या भाजपानं वैयक्तिक लाभ दिला, वैयक्तिक. कधीतरी किंमत करा. अजून काय दिलंय? खोडदाईवाडीत पण 50 लाभार्थी आहेत. आरोग्य तपासणी सगळ्यांची मोफत केलेली आहे. ही आमच्या भारतीय जनता पार्टीचा ठेवा आहे. अशा निस्वार्थी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीला आहेत, म्हणून दोन खासदारांची पार्टी आज तिसऱ्या वेळा केंद्रात सत्तेवर आहे. असे निस्वार्थी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. म्हणून मी तुम्हाला हात जोडून सांगेन की तुम्हाला ज्यांनी दिले, तुमच्या घरामध्ये, तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये, तुमची वीज बिल माफ करण्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्या महायुतीच्या सरकारला परत आणा आणि इथला आमदार भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. बोला, भारतीय जनता पार्टीचा आमदार तुम्ही कराल का? मोठ्यानं हात उचलून आमदार कराल का? जय हिंद, जय महाराष्ट्र.